हाय, राम राम जी, शुभ संध्याकाळ. आज संध्याकाळी चालू केला आहे व्हिडिओ, कारण आज काम लय होतं. आज काही टाईम लागलाच नाही. आज सामान ते आणायचं होतं ह्याचं, शिडीचं, जिन्याचं, ब्रिज ब्रिजचं सामान आणायचं होतं. आज पूर्ण दिवस तिकडंच लागला आमचा. तर त्यांनी काय आज मी व्हिडिओ चालूच केला नाही बरं का, हां, त्याच्यासाठी सॉरी. तर चला आता आणलेलं आहे आपण सामान ब्रिजचं, ब्रिजचं सामान आणलं आहे आणि आत्ताच येऊन चहा बनवून चहाच पेलेली आहे, ते पण नाही दाखवलं कारण आहे ना लय वैतागून गेलतो, <laughs> लय कंटाळा आलता खरंच. तर तुम्हाला दाखवते मी. आणि ह्यात गरम, एवढं गरम व्हायला लागलं, एवढं गरम व्हायला लागलं, लय टेन्शन आलं ह्या गरमीने. काय करायचं? हे काय चालू आहे काय सामान सेंटरिंग सेट, हे काय रे ह्याला सेट सेंट <laughs> ते नाही का तसले म्हणतात ते सेट सेंटरिंगचं, सेंटरिंग ते सामान आणायला गेलतो. तर आता जिन्याचा ढाचा आपण तयार केलेला आहे त्यांनी, मिस्त्री लोकांनी, आपण म्हणजे मिस्त्री लोकांनी, त्यांनी जे जे सांगितलं ते ते सगळं मी घेऊन आलेली आहे. आणि आता मस्त जिन्याचा असा ढाचा तयार झालेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. आणि बाकी आज काय व्हिडिओ काय जास्त मोठा येणार नाही आहे आपला. हां, आणि आजचा आहे आपला तेविसावा दिवस. हां, आज आपल्या बांधकामाचे तेवीस दिवस पूर्ण झाले आणि आज आपला आलेला आहे जिन्ना. आज जिन्याचं काम आहे. जिन्ना म्हणजे इकडं हरियाणामध्ये तर जिन्नाच म्हणतात, आपल्या तिकडं काय माहिती बाबा काय म्हणतात, ब्रिज म्हणा काय म्हणतात काय माहिती. पायऱ्या, पायऱ्या बनवायच्या, पायऱ्या म्हणतात ना, तर पायऱ्याच्या का चहा बनवून आत्ताच पिलो. ह्या का भांडी पण आहे त्याच्यात चहाचे दिसतात का. तर आत्ता चहा बनवून चहा पिलेलो आहे. आणि उन्हात अशा चक्कर येते, चक्कर, लय चक्कर यायला लागली. काय करायचं, कामं तर सगळी राहिलेली आहेत. आज परत दहा कट्टे सिमेंट, सिमेंट दहा कट्टे सिमेंटाचे आणलेत. हां, दहा कट्टे सिमेंट आणले, स शंभर फूट परत अजून ते आणलं डस्ट, ते डस्ट पण पाहिजे होतं. हे काय सिमेंट आणलेलं आहे, दिसते का तुम्हाला आतमध्ये? हा का, हां, सिमेंट आलेलं आहे आपलं. आणि एवढं गरम व्हायला लागलं, लय गरम व्हायला लागलेलं आहे. चाललंय काम आता, दाखवते तुम्हाला मी मस्तपैकी. बघा हे बघा, इथून ह्या पायऱ्या आहेत, ह्या अशा पायऱ्या गेलेल्या आहेत. आणि इथं ते चौक आहे उभं राहायचं आणि तिथून परत मग असं असा वरती ह्या का असं चालत असं वरतीच.
तीन सौ थोड़ा छोटे पीस कटेंगे।
आणि मिस्त्री पण नवीन आहे आज. आज मिस्त्री नवीन, ह्याचा वेगळा मिस्त्री आहे.
इसका नाप देख ले
म्हणजे सेंट्री सेंट्रिंगचा मिस्त्री वेगळा असतो आणि घर बांधणारा मिस्त्री वेगळा असतो. तर तेच चाललंय आता. हे बघा,
तीन फुट चालीस इंच लगा दे और चाळीस इंच लगा।
हे का. तर चला, हे बघा, आता असा मिस्त्री आलेला आहे आणि मिस्त्रीचं काम चालू आहे. तर ह्यात नवीन मजदूर, न नवीन मिस्त्री दिसत असेल तुम्हाला. तर हे बघा, आज झाले जिना ब्रिज तयार व्हायला लागलेला आहे आपला. तर उद्यापर्यंत लेंटर असतं, हे लेंटरचं आहे बरं का काम सगळं. तर उद्या लेंटर पडेलच आता आपला. तर लेंटर पडला की हो का असा मग इथून चढायचं असं, इथून चढत चढत ह्या का असं वरती जायचं. तर ह्या का आज हे कामं चालू आहेत बघा, काय करायचं. आणि कालचं प्लास्टर पण ते अर्धच ठेवलं आहे, घराचं प्लास्टर राहिलेलं आहे ते अर्धच ठेवलं.
अब आपने कितने सात
बुला ले उसने, कित गया. मैं जाऊँ बाहर. हे बघा, ह्या का इथून जिना तर तयार झालेला आहे. ह्या का असा आणि ह्या का असा वरती जाणार बघा.
बड्डी फुट लठा है, बड्डी फुट उठा एक कड़ी ना टपा यहाँ से रे
तिथं ह्या का ह्या जिना आहे. चला, बघितला कसा वाटला जिना?
चौक पर आप धर भाई अरे यार चौक मिल जा, चौक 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 मिल जाके
चौक तो ना मार्कर है,
माफ कर
मार्कर मार्कर तक फ्रिज पर धरा होगा मार्कर।
चला, आता बाहेर दाखवते तुम्हाला.
चला के देख ले भाई।
सेंटरिंगचं काम चालू आहे. हे काय
फीता ले आना वो भाई।
तिकडं आपले कपडे सुकायला लागल्यात.
हाँ एक मिनट
आणि आज ह्या का हे प्लास्टरचं आहे ना,
कितना।
हे बघा, हे प्लास्टरचं एवढं झालेलं आहे काम. हे अर्धच ठेवलं ना, हे आता उद्या नाही तर परवा दिवशी होईल, काही नाही तसं टेन्शन. उद्याचा दिवस अजून आहे जिन्याचा, उद्या होईल ब्रिज तयार आपला. आणि मग हे प्लास्टरच करायचं आहे. हे काय असं कट करायला लागलाय तेव्हा आता सेंटरिंग काम चालू आहे ना.
हो का, हो का,
नहीं मिला.
हाँ रुक जा, लेके आ रहे हैं.
एक मिनट को ले आ बस,
असे कट करणार. आणि हे हे प्लास्टर तर बघतायच तुम्ही कसं झालंय आपल्या घराचं छानपैकी. आता तिकडे समोर जिना चाललाय बरं का, तयार व्हायला लागलेला आहे.
एक मिनट को ले ले, एक सरिया नाप ले, बस काम हो गया. ये है मेरे पास,
ले.
हे ब्रिजसाठी बरं का कापायचं चाललंय गज. गज पडतं ना, लोखंड लय पडतं बघा जिन्यामध्ये.
क्या क्या बोला उसने?
ये बोला इकतालीस.
तर चाललंय आता त्यांची कामं बघू आज.
इकतालीस बोला था, इकतालीस के पास है तो एक दो इकतालीस.
पित्ता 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 ले बस, पित्ता दे दे भाई, ले ले ले.
बघा ह्या ब्रिजचं तयार चाललंय आपलं काम करायचं आहे का छानपैकी. तर चला बघा, बघितलं ना आजचं आपलं अपडेट. काम कसं जोरात चाललंय तेवीस दिवसाचं. आज पूर्ण तेवीस दिवस झाले, पण कामाला काय अजून बंद नाही आहे, काम चालूच आहे. तर चला आता लय काय मोठा मी व्हिडिओ वाढवणार नाही, कारण सकाळपासून तर आपल्याला टायमिंग नव्हता व्हिडिओ करायला. आता जरा वेळ म्हणलं चला एक दोन चार मिनटाचा पाच सात जेवढं होईल जेवढं होईल म्हणलं तेवढा करून आणि टाकावं सोडावं म्हणलं मग व्हिडिओ. उद्यापासून बघू आता जेवढं जमल तेवढं तर आपण सकाळचं सुरुवातच करू. आज काय मी सकाळ सकाळ जे गेलती बाहेर ती मी लय म्हणजे ना कमीत कमी चार साडेचार वाजता आली. तर त्याच्यामुळं आज सगळं काम राहिलंय, कट्टे सिमेंटचे आणि तेव्हा ते वाजून तिकडं आणलंय. दाखवू का? चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण. लय वैतागलंय आज जीव <laughs> आज जीव लय वैतागलो. आणि तिथून पुढं असं वैतागल्याच्या नंतर मग स्वयंपाक करायचं, तरी पण बनवलं बरं का. आल्याच्या नंतर दहा पंधरा तर रोट्या बनवल्या. कांदा, हिरवी मिरची, लसण, धनिया आणि टमाटर आणि नमक हे सगळं मिक्स केलं, मिक्सरमध्ये टाकलं, फिरवलं आणि मग खाल्लं. त्या संग एवढा टेस्ट बसला भुकाच्या तावत. लय भूक लागली होती पोरांना पण आणि मला पण. मग त्या भुकाच्या तावत काय केलं, जेवलं ते खाल्लं. लय छान लागली चटणी तर एवढी मस्त लागली हो का. तुमच्या संग बोलते तर घाम बघा, घाम बघा कसला आलाय. भाई राम राम. कौन कहो थी मैं ये मका मेरे भाभी थे मका मसाला हो जाएगा ना, एक दो तसड़े उड़े घेर दियो. हाँ मैं भी गई थी, वो नहीं आया था, सिकदड़ था उसका बाबू उड़े दिल्ली जा रहा था. तो मैं कहा कोई ना भाई मारा हम तो है ना मसाला गिरवा देंगे, पर वो आप सेठ का तो कती फोड़ करा रहा है बाहर गाड़ का. चला हे असेच बोलणं असतंय. हम्म. ट्रॅक्टरवाला आलता, काय म्हणतं तर सांगू का, म्हणला ते ट्रॅक्टरवाला आला ना तिकडचं सगळं रस्त्याचं आहे ना, जे बाहेर त्यांनी आहे ना पायऱ्या बनवल्या होत्या रस्त्यात, त्यांच्या घराच्या बाहेरचं सांगतोय बरं का. तर ते आहे ना ट्रॅक्टरवाल्याने सगळं फोडून गेला त्या पायऱ्या. आणि आपलाच माल हे काय आपलं डस्ट आणि सिमेंट त्या ट्रॅक्टरमध्ये येत होतं. आणि त्याला काय ते ना नवीन होता, शिकल्या नवीनच पोरगं होतं ते, त्याला काय जमलं नाही ट्रॅक्टर चालवायला आणि त्याने त्या पायऱ्यांवरनंच घेऊन गेला. त्या पायऱ्या तुटल्या, त्या पायऱ्या तुटल्यामुळं आता तेच म्हणत होता हे बाई की असं असं केलं त्याने. म्हणलं हे तर मसाला म्हणजे इथं माल तयार झाला ना, एक दोन तीन गमिले घेऊन जाऊन तिथं लेवल करून या म्हणलं, म्हणजे लावून या, काय नाही म्हणलं. तर म्हणलं ठीक आहे, नुकसान झाले म्हणलं नुकसानचं द्यायलाच पाहिजे, कोण का असाना हो ना. तर मग आपल्या हातून झाले तर आपण द्यायला पाहिजे. तर मग मी म्हणलं काय नाही देता येईल म्हणलं देऊ हाय. तर असंच असं चालतंय. एका शेजारी पाजारी पण चांगली आहे, सगळी चांगली आहेत. हा सगळी चांगली आहेत, लय मस्त आहेत. तर चला आता जाऊ दे, आता काही लय बोलत नाही मी, कारण लय लय वाईट वैताग आलाय आज तरी ना, खरंच मला बोलायचं सुद्धा अवसान नाही राहिलेलं. हं? तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि आजचा आपला तेवीस दिवसाचा आहे थोडासाच, पण हाय आपलं कामाचंच आहे, कारण ब्रिज तयार व्हायला लागला आहे आज तेवीस दिवसाचा. हां चला बाय. सकाळी आपल्या मिनी व्हिडिओमध्ये येईलच तुम्हाला जे पण काय असेल ते. हां बाय. आणि मोठा व्हिडिओ तर आपण बनवूच बनवू, पण आज काय नाही. <laughs> घ्या काळजी, राम राम सगळ्यांना, राम राम जी. सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां चला आता ह्यांच्या संग बोलते, कारण ह्यांचं नुकसान झालं आहे आपल्या हातून, तर त्यांची भरपाई आपणच करायची. चांगली आहेत बिचारी. चला बाय. आपण चांगले आहे ना, <laughs> तुम्ही पण चांगले, आपण पण चांगले, सगळे चांगले, तर सगळं चांगलं असतं है ना. तर चला बाय. राम राम.
चल भाई. चल.